दक्षिण गडचिरोलीला रविवारी पावसाने अक्षरशः झोडपून काढले. रात्री झालेल्या जोरदार पावसाने भल्या पहाटेच भामरागडमध्ये पर्लकोटा नदीला पूर आला. 50 कुटुंबियांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. मुसळधार पावसामुळे आलापल्ली भामरागड महामार्ग पाण्याखाली गेला. तसेच अनेक दुकानांत पाणी शिरले. त्यामुळे साहित्य तातडीने दुसरीकडे हलवण्यात आले. प्रशासनाने तत्परता दाखवत डॉक्टर आंबेडकर वार्डातील 50 कुटुंबियांना स्थलांतरित केले. मुलचेरा आष्टी, आलापल्ली भामरागड, आलापल्ली सिरोंचा हे मार्ग पाण्याखाली गेले. गडचिरोलीत सरासरी 47.2 मिमी पावसाची नोंद झाली असली तरी एकट्या भामरागड तालुक्यात 174.5 मिमी इतका पाऊस पडलाय. भामरागडवरून एटापल्ली येथे दुचाकीने जात असताना ताडगावजवळ वटेली नाल्यावर अचानक पाण्याचा प्रवाह वाढला. यामुळे पशुधन विकास अधिकारी नितीन विजयकुमार काळे, वय वर्ष 30, राहणार तोडसा व बँक अधिकारी तिरुपती शंकर चापले, वय वर्ष 30, राहणार पंदेवाही हे दोघेही दुचाकीसह वाहून गेले. 100 फूट अंतरावर एका झाडाच्या फांदीला पकडून दोघांनी मदतीसाठी याचना केली. आसरा फाउंडेशनचे शंकर हलदार, प्रकाश आत्राम, सुनील मडावी, मनोज महालदार, किंकर मिर्दा यांनी त्यांना पाण्यातून सुखरूप बाहेर काढले. भामरागड तालुक्यात एका गर्भवतीच्या मदतीला गेलेले दोन डॉक्टरही पुरामुळे अडकले, मात्र ते सुरक्षित आहेत. भामरागडमधील वार्ड नंबर 11 पुराच्या पाण्याने वेढलेला असून तेथील अंदाजे 200 नागरिकांना सकाळपासून क्यूआरटी टीमच्या मदतीने फूड पॅकेट्स आणि पिण्याच्या पाण्याच्या बॅरल पोहोचवण्यात आलेले आहेत. भामरागड आज दोन गंभीर रुग्णांना पुराच्या पाण्यातून क्यूआरटी टीमच्या मदतीने बाहेर काढून ग्रामीण रुग्णालय भामरागड येथे ॲडमिट करण्यात आले आहे.